मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ नये म्हणून आज दिनांक आठ नऊ तेवीस रोजी अकरा वाजता ओबीसी संवर्ग हित सामावून न घेण्याबाबत मान्य जिल्हाधिकारी यांना ओबीसी आरक्षण बाबत आरक्षण बचाव आंदोलन धुळे जिल्हा ओबीसी संघर्ष समिती धुळे जिल्हा व सर्व ओबीसी संघटनांमार्फत निवेदन देण्यात आले. कोणत्याही मागासवर्गीय आयोगाचा संदर्भ नसताना, सर्वे नसताना निजामशाहीतील दाखले प्रमाणपत्राचा हवाला देत आहेत. बंद जाळपोळ सारखे प्रकार घडत आहे. मराठा समाजाचा दडपणाचा शासनाने बळी पडू नये. महाराष्ट्र समाज बावन्न टक्के आहे, त्यातील ओबीसीतील फक्त सत्तावीस टक्के आहे, तेही पूर्णतम नाही. मराठ्यांना कुणबी समाजाचे प्रमाणपत्र दिल्यास ओबीसी समितीतर्फे तीव्र आंदोलन छेडले जाईल, असे अध्यक्ष राजू बागुल व इतर अध्यक्ष यांनी निवेदन देताना मागणी केली. यावेळी राजेश बागुल, अनंत वाडिले, B S Birari, Dilip Deore, S T Chaudhari, Anil Borse, B B Mahajan, doctor Sunil Wagh, V S Jadhav, doctor Vishal Jadhav, Dnyaneshwar Mali, Chaitram Badane, Muralidhar Rokade, Harishchandra Londhe, Vishal Jadhav आदी उपस्थित होते.
आमच्या हक्काचं, ओबीसी आरक्षण आमच्या हक्काचं. हम सब एक है, हम सब एक है. हम सब एक है. हम
मी राजेश बागुल, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जिल्हा अध्यक्ष. आज जिल्हाधिकारी साहेबांना तमाम धुळे जिल्ह्यातील ओबीसी संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी याआधी अनेक वेळा स्पष्ट केलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यावं. कालही आमचं समर्थन होतं, आजही समर्थन आहे आणि पुढेही राहील, परंतु ते ओबीसीच्या कोट्याला कुठल्याही पद्धतीचा धक्का न लावता द्यावं. जर असं झालं तर दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचं काम, दोन समाजामध्ये लढाया होण्याचं काम या येणाऱ्या काळामध्ये राजकीय मंडळी करू पाहता आहेत की काय? आणि म्हणून जर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला तर येणाऱ्या काळामध्ये समता परिषद असेल, ओबीसीच्या संघटना असतील, विविध जातींच्या संघटना असतील, या तमाम संघटनांना या जिल्ह्यामध्ये एकत्र केलं जाईल व मोठ्या प्रमाणात निदर्शनं या ठिकाणी केली जातील. आणि म्हणून या सर्व सर्व समावेशक ओबीसी संघटनांच्या वतीनं आमची एकच मागणी आहे, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं. धन्यवाद.